ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. Kajalmaya ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळणार आहे की आपला आरुष जो आहे तो इकडे आबाला घेऊन कॉलेजमध्ये आलेला असतो. तेव्हा प्रोफेसर जे आहे ते आरुषचं अभिनंदन करतात. दोघे इकडे ऑफिसमध्ये आलेले असतात. तेव्हा इकडे आरुष बोलतो की नेमकं सर कशाबद्दल अभिनंदन? त्यावेळेस इकडे प्रोफेसर बोलतात की ह्या वर्षी जी काही मराठी परिषद होणार आहे ती कोकणामध्ये होणार आहे, त्यासाठी तुमची निवड करण्यात आलेली आहे. तिथे मराठी साहित्यातून चितारलेलं कोकण जे आहे त्यातून पेपर वाचायचं आहे, त्यासाठी विद्यापीठाकडून तुमची निवड झालेली आहे. असं जेव्हा प्रोफेसर या आरुषला सांगतात त्यावर आता ही आभा जी आहे ती लगेच ह्या आरुषकडे बघत खूप खुश होते. त्यानंतर इकडे प्रोफेसर बोलतात की एवढ्या दिवसांमधून जे काही हा मान जो मिळालेला आहे त्यामध्ये पहिलेच सर तुम्ही आहेत, असं पण इकडे आरुषला हे प्रोफेसर बोलतात. तेव्हा आरुषसुद्धा ह्या सरांचं अभिनंदन करतो आणि तुम्हीच माझी निवड केली आहे सर असं बोलत असतो. इकडे ही आभासुद्धा आपल्या आरुषचं अभिनंदन करते. त्यानंतर इकडे प्रोफेसर बोलतात की तुम्हाला उद्या सकाळीच इथून निघावं लागेल. आभा मॅडम तुम्हीसुद्धा यांच्याबरोबर जायचं आहे बरं का. तेव्हा आभा बोलते की मी कशासाठी सर? तेव्हा प्रोफेसर बोलतात की प्रत्येक पेपर वाचणाऱ्याबरोबर एक रिसर्च असिस्टंट जो आहे तो असावा, म्हणून तुम्हाला त्यांच्याबरोबर जायचं आहे असं पण इकडे प्रोफेसर बोलत असतात. आता आरुष खूप खुश होतो, आता आबासुद्धा खूप खुश होते. दोघे खूप खुश होऊन एकमेकांकडे बघतात. त्यानंतर प्रोफेसर बोलतात की जाणार ना तुम्ही, काही प्रॉब्लेम आहे का? तेव्हा आबा आणि आरुष बोलतात की नाही, काहीच प्रॉब्लेम नाही. प्रोफेसर बोलतात की तुमची सर्व काही लेक्चर जी आहे मी ॲडजस्ट केलेली आहे, ऑल the best, तुम्ही घरी जाऊन आराम करा आणि तयारी करा. तेव्हा इकडे आरुष बोलतो की नक्कीच सर. तेव्हा इकडे प्रोफेसर बोलतात की चला सर येऊ का आम्ही, असं म्हणत दोघे आता तेथून उठतात आणि आरुष आणि आबा दोघे इकडे बाहेर येतात. इकडे आरुष आणि आबा जेव्हा बाहेर आलेले असतात तेव्हा आबा जी आहे ती आरुषला बोलते की कमालच करून टाकली बरं का आरुष, तू एवढ्या कमी वयामध्ये एवढी मोठी गोष्ट जी मिळाली त्याचं मला खूप अभिनंदन करावंसं वाटतं तुझं, असं पण इकडे ही आबा बोलत असते. त्यावेळेस इकडे आरुष बोलतो की तुझ्यामुळेच हे शक्य झालंय. तेव्हा इकडे आबा बोलते की खरोखर मी खूप एक्सायटेड झाले, अरे आपण कोकणात जाणार, महाराष्ट्राचा स्वर्ग कोकण, हे ऐकून मला खूप आनंद झालाय. आणि ही आबा खूप मोठ्याने कोकण आम्ही तुझ्याकडे येतोय असंही आबा मोठमोठ्याने ओरडत असते, बोलत असते. आणि तेव्हा आरुष जो आहे तो आबाला बोलतो की थोडंसं हळूच. दुसरीकडे आता कुलस्वामींचा फोन जो आहे तो इकडे काकांना येतो. काका लगेच बोलतात की हॅलो बोला. आता कुलस्वामी बोलतात की विद्याधर. तेव्हा इकडे काका बोलतात की बोला ना. इकडे कुलस्वामी बोलतात की तिकडे सर्व व्यवस्थित आहे का? तेव्हा काका बोलतात की काय झालं गुरुजी? तेव्हा इकडे काका बोलतात की अहो मी त्याला गावाकडे नेलंही नव्हतं आणि त्याची कल्पनाही त्याला दिली नव्हती. तेव्हा कुलस्वामी बोलतात की जोपर्यंत माझी साधना पूर्ण होत नाही तोपर्यंत या जन्मामध्ये त्याचं संरक्षण कवच कोण आहे तोपर्यंत आरुषशी आणि त्याच्या भूतकाळाशी काहीच होणार नाही. काय वाटेल ते कर. आरुषचा भूतकाळ जो आहे तो त्याच्यासमोर उभा राहणार आहे, त्याची सावली त्याच्यासमोर येणार आहे, नीती त्याला भूतकाळाकडे घेऊन जाणार आहे, असं पण इकडे गुरुजी बोलत असतात. जोपर्यंत माझी साधना ही पूर्ण होत नाही तोपर्यंत ह्या जन्मामध्ये सुद्धा त्याचं संरक्षण कवच जे आहे ना तोपर्यंत आरुषची आणि त्याच्या भूतकाळाशी गाठ होता कामा नये, एवढंच तुम्हाला सांगायचं आहे. काय वाटेल ते कर, परंतु हे माझं ऐक, असं पण इकडे गुरुजी हे आपल्या काकांना सांगत असतात. तेव्हा काका आता थोडेसे टेन्शनमध्ये येतात. काका बोलतात की अहो गुरुजी, परंतु हे असं कसं? तेवढ्यामध्ये इकडे काकांचा फोन जो आहे तो गुरुजींनी कट केलेला असतो. इकडे काकी जे आहेत त्या झोपलेल्या असतात. काका आपल्या मनाशी बोलतात की म्हणजे नेमकं काय करायचं? आता कुलस्वामी जे आहेत ते फोन ठेवतात आणि आपल्या साधनेच्या तिकडे जवळ जातात. ते पुन्हा साधनेला बसतात आणि शंभो असं म्हणतात. मध्ये इकडे ही आबा जी आहे ती इकडे बुक आणण्यासाठी गेलेली असते. तेव्हा आरुष जो आहे तो आबाला कॉल करतो आणि बोलतो की चल पटकन ये. तेव्हा आरुष बोलतो की अगं लवकर ये. तेव्हा आबा बोलते की अरे मी आले लवकर, तू पाठीमागे बघ मला. तेवढ्यामध्ये काही मुलं येतात आणि आबाला धक्का देतात. तेव्हा इकडे आबाला धक्का लागल्यानंतर सर्व बुक जे आहे ती खाली पडतात. आरुष बोलतो की एवढं मोठं तिकडे ग्राउंड पडलं आणि इकडे काय खेळतात? तेव्हा इकडे मुलं तेथून निघून जातात. इकडे आबा बोलते की अरे मला मदत कर ही पुस्तके घेण्यासाठी. त्यावेळेस आता आरुष आणि आबा ती सर्व पुस्तके हातामध्ये घेतात. तेवढ्यामध्ये एक कागद जो आहे तो वाऱ्याने पुढे जाऊ लागतो आणि तेव्हा तो कागद जो आहे तो काकांच्या खिशातून पडलेला असतो. अरे पळ पटकन घे तो कागद, असं पण इकडे आबा बोलत असते. आणि त्या कागदावर वाड्याचं चित्र होतं असंही आबा जेव्हा ह्या आरुषला सांगते तेव्हा आरुष बोलतो की काय वाड्याचं चित्र? तू मला वाड्याचं चित्र काढ म्हणली होतीस ना, जो तुला वाडा दिसतो तो, ते चित्र काढलेलं आहे मी. मी तुला दाखवणार होतो परंतु माझ्या लक्षातच नाही राहिलं गं, असं पण इकडे आबाला हा आरुष बोलत असतो. तेव्हा आता ते चित्र जे असतं ते थोडंसं दूरवर वाऱ्याने उडून गेलेलं असतं. इकडे आता आबा जी आहे ती बोलते की तू तेवढा कागद घेऊन ये आरुष, त्यामुळे आपल्याला खूप प्रश्नांची उत्तरे मिळणार आहे. आपल्याला ह्या प्रश्नांची उत्तरे जर मिळाली तर आपण कोकणामध्ये जाऊ शकतो, असं आबा जी आहे ती आरुषला बोलत असते. आणि आरुष जो आहे ते कागद आणण्यासाठी आता त्याच्या दिशेने चाललेला असतो. वेळेमध्ये एक कावळा जो आहे तो आरुषच्या डोक्यावरती गोलगोल चक्कर मारत असतो आणि तेव्हा हा आरुष जो आहे ते वाड्याचं चित्र आणण्यासाठी जातो. इकडे पर्णिकाचं जे काही थडगं असतं तिथे खूप ज्वाला उत्पादित होत असतात.
मध्ये मित्रांनो, आता तो कागद जो आहे तो हा आरुष उचलणार, तेवढ्यामध्ये तो कागद पूर्णपणे पेट घेतो. आरुष आता थोडासा घाबरतो आणि लगेच पाठीमागे होतो. तेव्हा सर्व कॉलेजची मुलं जी असतात ती सुद्धा तिथे आलेली असतात आणि इकडे तो कावळा तर खूप मोठमोठ्याने ओरडत असतो. तो कागद पूर्णपणे पेटलेला असतो. वाड्याचं चित्र त्या कागदावरती असतं. आता आबा जी आहे ती आरुषकडे बघते. आरुष लगेच आबाच्या जवळ जातो. आरुष बोलतो की बघ आबा, माझ्यासोबत असं का घडतं ग नेहमी? मी याचाच विचार करतो कायम. हे सर्व वेगळंच आहे एक, असं पण हा आरुष आबाला बोलत असतो. माझ्या प्रश्नांच्या उत्तरापर्यंत मी पोचू नये असं कुणाला तरी नक्कीच वाटतंय बरं का, असं पण आरुष आबाला बोलतो. आता तो कागद जो आहे वाड्याच्या चित्राचा तो पूर्णपणे जळून खाक झालेला असतो. इकडे असं बघायला मिळतं की ही पर्णिकाची आई जी आहे ती इकडे बाहेर आलेली असते. त्या कॉलनीमध्ये छोटछोटाली मुले जी असतात ती खेळत असतात आणि ही पर्णिकाची आई जी आहे तिचं लक्ष फक्त आरुषवरतीच असतं. आरुष का कॉलेजमधून घरी येत नाही असा प्रश्न या पर्णिकाच्या आईला पडलेला असतो. या आबाने जी काही आरुषच्या गळ्यामध्ये ती रुद्राक्षाची माळ घातलेली असते ती माळ जी आहे ती ही पर्णिकाची आई आठवू लागते. ती बोलते की आरुषचा पत्ता तर मला मिळाला आहे, परंतु शर्वरी मला भेटेल हे मला काही माहीतच नव्हतं. आता ही मुलगी नेमकं कुणाची हे सर्व मला शोधावंच लागेल, असं पण पर्णिकाची आई बोलत असते. तेवढ्यामध्येही पर्णिकाची आई त्या छोट्याल्या मुलांना आपल्याजवळ बोलावते आणि बोलते की धरा, मी तुमच्यासाठी चॉकलेट आणले, असं म्हणत तिच्या हातामध्ये जे काही चॉकलेट असतात ते सर्व चॉकलेट ती मुलांना देते आणि लगेच बोलते की आता ही आजी तुम्हाला रोज चॉकलेट देणार बरं का, खाणार ना तुम्ही चॉकलेट? मी तुमच्या त्या आरुष दादाकडे काम करते, तुम्हाला आवडतो ना आरुष दादा, असंही पर्णिकाची आई त्या मुलांना विचारते. त्यानंतर ही पर्णिकाची आई पुन्हा विचारते की ती आबा आवडते का तुम्हाला? तेव्हा मुलं बोलतात की हो, आबाताई तर एकच नंबर सॉलिड आहे. त्यानंतर इकडे ती पर्णिकाची आई पुन्हा बोलते की ती नेमकं कुठे राहते? तेव्हा ती मुलं बोलतात की समोर राहते. आता इकडे ही पर्णिकाची आई पुन्हा बोलते की तिच्या या घरामध्ये नेमकं कोण कोण असतं? तेव्हा ती मुलं बोलतात की फक्त ती आणि तिचे बाबाच असतात. पर्णिकाची आई जी आहे ती सर्व या आबाची चौकशी त्या मुलांजवळ करत असते. बिचारी मुलं सर्व या पर्णिकाच्या आईला सांगून टाकतात. त्यानंतर इकडे पर्णिकाची आई आपल्या मनाशी बोलते की ह्या आबाच्या बाबतीत तर काहीच विशेष दिसत नाही आहे, ती शर्वरी आहे की दुसरीच कोण आहे तेच मला समजून घ्यायला हवं, शोधायला हवं, असं पर्णिकाची आई आपल्या मनाशी बोलते. दुसरीकडे आरू जो आहे तो इकडे घरी येतो आणि सर्वांना पेढे वाटतो. तेव्हा काका बोलतात की कसले पेढे? तर इकडे आरुष बोलतो की मला कोलकात्याला जायचं आहे, त्यासाठी माझी निवड झाली असं हा आरुष काकांना सांगतो. तेवढ्यामध्ये इकडे काकी जे असतात, काकी लगेच बोलतात की अरे मी नंतर खाईल पेढा. तेव्हा आरुष बोलतो की अगं काकू आत्ता तोंड गोड कर, नंतर पण खा. तेव्हा काकी जी आहे ती पेढा खाते. तेव्हा इकडे पूर्वी बोलते की कसला पेढा? तेव्हा आरुष बोलतो की मी सर्वांना सांगतो. परिषदेचं साहित्य संमेलन होणार आहे, त्यासाठी राज्यस्तरीय माझी निवड झाली आहे असं हा आरुष सर्वांना सांगतो. तेव्हा काका आरुष आरुषचं हातात हात देऊन अभिनंदन करतात. सर्वजण खूप खुश होतात. आरुष बोलतो की परवा कार्यक्रम आहे, उद्याच मला जायचं आहे, आपल्या कोकणात मला जायचं आहे बरं का, असं पण इकडे आरुष बोलत असतो. तेव्हा इकडे आबासुद्धा खूप खुश होते, इकडे काकी पण खूप खुश होतात, पूर्वी तर खूप हसत असते. तेव्हा इकडे काका बोलतात की काय कोकणात जायचं आरुष तुला? आता काकांना थोडंसं टेन्शन आलेलं असतं बरं का. पूर्वी जी आहे ती बोलते की दादा तू कोकणात जाणार आहे तेव्हा खूप मज्जा कर बरं का, असं पूर्वी या आपल्या आरुषला बोलते. आता काका लगेच आपल्या देवघराकडे बघतात. त्यावेळेस इकडे आरुष बोलतो की मी फिरायला जाणार नाही, मला परवा कॉलेज आहे, मी तेरवा जाणार आणि लगेच येणार असं पण इकडे हा आरुष पूर्वीला बोलतो. परंतु मित्रांनो, काकाच्या हातात जो पेढा असतो ना, तो पेढा जो आहे तो काका पूर्णपणे हातामध्ये चुरगळून टाकतात, ते खात नाही, कारण ह्या आरुषच्या जीवाला थोडासा धोका असतो हे काकांना कळलेलं असतं. पूर्वी बोलते की एखादी चेटकीन तुझ्या पाठीमागे लागायची बरं का. आता आरुष बोलतो की झालं का, तू ही पुस्तकं वाचणं बंद कर, याचा परिणाम तुझ्या डोक्यावर होतोय, सारखे तू त्या चेटकींची पुस्तके वाचते आणि तुझ्या मनावर त्याचा परिणाम होतो असं पण इकडे आरुष बोलत असतो. तर इतक्या मोठ्याने ओरडतात नाही, तेव्हा सर्वजण काकांकडे बघतात, नेमकं काकांना काय झालंय, काका एवढ्या मोठ्याने का ओरडतात. तेवढ्यामध्ये इकडे काकांच्या हातात जो पेढा असतो तो पेढा पूर्णपणे काकांनी चुरगळून टाकलेला असतो. तेव्हा आरुष बोलतो की काका काय झालं? तेव्हा इकडे काका बोलतात की आरुष तू कोकणात जाणार नाहीस आहे. आता तर घरातील सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. काका पुन्हा बोलतात की तू गुहागरला जाणार नाहीस आहे. बोलतो की काका मला तुम्ही कारण सांगा. तेव्हा इकडे काका लगेच बोलतात की कॉलेजमध्ये काही तू एकटाच प्रोफेसर आहे का, बाकीच्यांना पाठव, परंतु मी तुला कोकणात जाऊन देणार नाही. तेव्हा इकडे काकांना हा आरुष बोलतो की ही संधी मला खूप चांगली मिळाली आहे काका, तुम्ही ऐका ना. तेव्हा इकडे काका बोलतात की नाही नाही, ही संधी पुन्हा येईल, परंतु तू अजिबात जायचं नाही असं पण इकडे काका बोलत असतात. रात्रीचा प्रवास मुंबईत असता तर चालला असता, परंतु मी तुला कुठे जाऊन देणार नाही, तू त्यांना सांगून टाक, कळून टाक असं पण काका बोलत असतात. आरुष बोलतो की अहो मी त्यांना कसं सांगू? तेव्हा काका बोलतात की त्यांना माझं नाव सांग. तेव्हा आबा बोलते की अहो गुहागर काही एवढं लांब नाही आहे, प्लीज काका तुम्ही ऐका ना. तर काकी लगेच आबाला बोलतात की तू बाजूला हो चल, मला बोलू दे त्यांच्याशी. आता आबाला बाजूला ही काकी लगेच बाजूला करते आणि काकांना बोलते की काय हो, कोकणची धाड काय भरते की काय तुम्हाला? नाव काढलं की लगेच तुम्ही घाबरतात त्या कोकणाला. अहो कामानिमित्तच जायचं आहे त्याला, तुम्ही कशाला अडवताय त्याला, असं पण इकडे ही काकी जी आहे ती या काकांना बोलत असते. उद्या जर आरुषला कामावरून काढलं तर काय करायचं, वांदे होणार की नाही? तेव्हा काका बोलतात की आरुष कोकणात जाणार नाही बास, असं काका बोलतात. इथून पुढे मला कुणीच काहीच प्रश्न विचारायचा नाही, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देणार नाही, असं काका बोलत असतात. तुझ्या मनामध्ये माझी थोडीशी किंमत जर असेल तर तू गुहागरला जाणार नाही. ह्या विषयावर पुन्हा मला अजिबात चर्चा नको, कळलं? अजिबात विषय नको, स्टॉप, असं पण इकडे काका हे या आरुषला बजावून सांगत असतात आणि रूममध्ये निघून जातात. आरुष या काकांना विचारतो की काका तुम्ही नेमकं असं का वागताय? तेव्हा काकी जागेवरती जाऊन बसतात. त्यानंतर पूर्वीही थोडीशी बडबड करत असते. आरुष पूर्वीला गप्प बस असं बोलतो. आबा जी आहे ती बोलते की चल आरुष मी जाते. त्यानंतर आबा ही पूर्वीजवळ येते आणि बोलते की पूर्वी शांत बस. त्यानंतर आता आरुष जो आहे तो थोडासा टेन्शनमध्येच आलेला असतो. ना बोलतो की आजपर्यंत मी काकांच्या शब्दाबाहेर गेलेलो नाही आहे, मग मी कसं ॲक्सेप्ट करू हे सर्व? तेव्हा आबा बोलते की थोडा वेळ जाऊ दे, आपण काकांशी बोलूयात, तू जाणार आहे कोकणात, असं पण आबाही आरुषला बोलते. आरुष बोलतो की परंतु काका. तेव्हा आबा बोलते की तू तयारीला लाग, आलेच मी, असं आबाही आरुषला बोलते आणि ती लगेच आपल्या घरी निघून जाते. पर्णिकाची आई जी आहे ती आपल्या मनाशी बोलते की पर्णिका तू आता छत्तीस तासांच्या आत आरुषच्या शरीरामध्ये प्रवेश करणार आहे. दुसरीकडे असं बघायला मिळतं की उद्याच्या भागामध्ये आबा जी आहे ती आरुषला बोलते की अरे काकांना काहीतरी कारण असल्याशिवाय ते नाही म्हणणार नाही आहे. तेव्हा आता इकडे आरुष आणि आबा जेव्हा बाहेर येतात तेव्हा त्याच चाळीतील एक व्यक्ती जो आहे तो आरुष आणि आबाला आपल्या जवळ बोलावतो आणि बोलतात की तुम्ही जर माझं ऐकलं तर तुमचं भलं, नाहीतर तुमच्या नशिबाचे मालक तुम्ही, असं हा व्यक्ती जो आहे तो या आबा आणि आरुषला बोलत असतो आणि ते दोघेही थोडेसे टेन्शनमध्येच असतात. इकडे ही पर्णिकाची आई जी आहे ती आरुषचा मोबाईल जो आहे तो आपल्या हातामध्ये घेते आणि त्याला जोरामध्ये पेटवते आणि लांब फेकून देते आणि हे सर्व काकांनी बघितलेलं असतं. तर मित्रांनो नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.